पाहू शकता तुम्ही इथे आपली मऊसूत अशी खिचडी तयार झालेली आहे. अगदी दाणादाणा मोकळा झालेला आहे, चवीला पण अगदी अप्रतिम झालेली आहे. आता ही खिचडी मी कशा पद्धतीत बनवलेली आहे ते आपण आता पाहूयात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलाम, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. आज आपण करणार आहोत साबुदाण्याची खिचडी, एकदम सुटसुटीत अशी. हे बघा, रात्री साबुदाणा भिजत घातला होता, सकाळी हा साबुदाणा आपल्याला नाश्त्याला ह्याची खिचडी करायची आहे. तर आता साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी इथे पाहू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा अर्धी वाटी आहे, अर्धा चमचा जिरं, एक चमचा साखर, इथे तीन बारीक अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ आणि हे आहे तूप. आणि आपण इथे बटाट्याचा वापर करणार आहोत. बटाटे मी उकडून घेतलेला आहे. कुकर गरम आहे, बघू शकता. थंड झाल्यावरती आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. अगदी आपण इथे सोप्यात सोपी पद्धत वापरणार आहोत आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई आपली छान तापली आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचाभर असं तूप घालूया. तूप छान तापलेलं आहे. इथे बघा जिरं घालतोय. जिरं छान असं ना तडतडून द्यायचं. मिरची घालूया. मिरची पण छान अशी तुपावरती परतून घेऊया. मिरची ना अशी छान अशी खरपूस आपण इथे तळून घेऊया तुपामध्ये. हे बघा, अशी छान कुरकुरीत खाताना लागली पाहिजे. म्हणजे कसं मिरचीचा तो तिखटपणा पण तुपामध्ये म्हणजे फोडणीमध्ये उतरला जातो. तर आपण यामध्ये उकडलेला बटाटा घालूया. बटाटा तुम्ही कच्चा जर वापरत असाल तर पातळ काप करून घ्या बटाट्याचे. हे बघा, छान असा बटाटा तुपामध्ये असा परतून घेतला. त्यामध्ये आपल्याला घालायचे साबुदाणा. अगदी दाणादाणा मोकळा होईल अशी आपल्याला इथे खिचडी करायची आहे. हे बघा, गॅस मिडियम केलेला आहे. आता तुपामध्ये छान असं साबुदाणा आपण परतून घेऊया. त्याला दोन ते तीन मिनिट असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. दाणाने दाणा मोकळा झाला पाहिजे ना. आणि खिचडी ह्या पद्धतीमध्ये नक्की करा तुम्ही, बघा अगदी मऊसूत राहते, कडक होत नाही. आणि कोणाचा उपवासाला जर जिरं चालत नसेल तर तुम्ही जिरं नाही घेतलं तरी काही हरकत नाही, खिचडी खायला छान लागते. आणि हो, चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यावरती ना एक ते दोन मिनिट फक्त अशी वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा, पाहू शकता इथे दोन मिनिट आपले झालेले आहेत. साबुदाणा पण बघा कसा थोडासा टपोरा असा फुलायला लागला आहे बघा. पुन्हा साबुदाणा चांगला असा ना आपल्याला ना मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. असा साबुदाणा ना असा ना सारखं असं हलवून घ्यायचा. तर इथे मी एक चमचा मीठ घेतलेलं आहे. आता मीठ सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर बटाटा कच्चा घेत असाल ना तर बारीक काप करून ज्या वेळेला आपण जिरं फोडणीला घालतो ना मिरची जिरं, त्यावेळेलाच बटाटा घालायचा, म्हणजे तो शिजला जातो. इथे मी घेतलेले चवीप्रमाणे साखर. आता साखर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतली तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे. आता हे सर्व असं पुन्हा आपण दोन ते तीन मिनिट चांगलं अशी खिचडी ही परतून घ्यायची, म्हणजे साबुदाणा असा चांगला मोकळा होईपर्यंत असं परतत राहायचं. शेंगदाण्याचा कूट घालूया. पहिले सुरुवातीला अर्धा कूट घालून घेऊया. आणि शेंगदाण्याचा कूट जर कोणाला नसेल म्हणजे पथ्य वगैरे असतं ना, तर शेंगदाण्याचा कूट कमी घाला, असं नका घालू, चालतं. सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्व मिक्स करून झालं का त्यावरती पुन्हा एक मिनिट अशी वाफ काढून घेऊया. ते एक मिनिट झालेलं आहे, जास्त वाफ नाही काढायची, फक्त एक मिनिट. बघा, बघू शकता इथे मोकळा मोकळा झालेला आहे दाणादाणा. हे बघा, फक्त साबुदाणा भिजवताना ना पाणी कमी घालायचं. एक म्हणजे एक असं हे बुडेल ना साबुदाणा भिजवल्यानंतर एक कांडी असं पाणी फक्त वर ठेवायचं, म्हणजे साबुदाणा आपला छान असा भिजल्या जातो, सुटसुटीत होते खिचडी, पचपच गोळे नाही होत. बघू शकता तुम्ही इथे छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही ही खिचडी दह्याबरोबर ताकाबरोबर पण खाऊ शकता. खिचडी एकदम अशी मऊसूत झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. खिचडी आपली एकदम मऊसूत झालेली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.